म्हणे तुषार भारती सगळे मराठे गुलाम झाले साले तो बाजीराव आहे तुषार भारती तलवार भाजपचा कार्यकर्ता आपले पाठिंबा देऊन देऊ तुषार भारतीला ये सरदा सुट्ट्या नाही आणि आमच्या नवमित्राने तुम्ही त्यांनी भाषण पाहिलं जय श्रीराम जय श्रीराम किती आमचा रामराम किती दिवसाचा मुस्लिम आहे भेटू तर राम का म्हणून काय अभिमान का भाई आम्ही तुम्हाला की आधा पण काय मुस्लिम आहे खोक बोलतो काय अरे हा रामराम हृदयातला राम आहे तुमचा रामराम झाला